नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण आलो आहोत D-Martमध्ये आणि इथेच सुरू आहे एकदम जबरदस्त Footwear Sale. या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे लहान मुलांसाठी, लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी कोणकोणते बजेट फ्रेंडली ऑप्शन आहेत आणि हे डेली यूजसाठी एकदम परफेक्ट आहेत. तर चला तर आपण काय काय ऑप्शन आहेत ते पाहूया. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला फुल डिटेल्समध्ये दाखवणार आहे. तर आता हे पहा, ही आहे 109 रुपयापासून स्टार्टिंग होणारी ही घरगुती वापरण्यासाठी चप्पल. खूप छान चप्पल आहे, हिची क्वालिटीही खूप छान आहे. ही पण एक चांगली चप्पल आहे आणि ही फक्त 185 रुपयाला आहे. चांगला ऑप्शन आहे, एकदम टिकाऊ पण आहे. हे बघा, रोजच्या वापरण्यासाठी ह्या चपला एकदम परफेक्ट आहेत. तसेच मेन्ससाठी हे शूज आहेत, एकदम 700-800 रुपयापासून ह्या शूजची स्टार्टिंग होते आणि कमी प्राईजमध्येही तुम्हाला भेटून जातील. आता ह्या चप्पल्स पहा, 779 रुपये जेंट्स सँडल्स आहे ते. MRPपेक्षा खूप कमी किमतीला या ठिकाणी सगळं काही भेटून जातं. या पण चप्पल एकदम टिकाऊ आहेत, तुम्ही बघू शकता, छान चप्पल आहे, क्वालिटी पण छान आहे या चप्पलची. ही पण छान चप्पल आहे, 396, 396 रुपयापासून स्टार्टिंग होते. या पण घरगुती वापरण्यासाठी किंवा बाहेर पार्टीवेअरसाठी छान आहेत या चप्पल्स. ही पण जेंट्ससाठी एकदम छान चप्पल्स आहेत. ह्या पण आपण घरगुती वापरासाठी वापरू शकतो किंवा बाहेर वॉकिंगसाठी जाण्यासाठी आपण यूज करू शकतो. 249 रुपयामध्ये ही रिलॅक्सो जेंट्स चप्पल्स आहे. ही पण तुम्ही बघू शकता, ही पण छान चप्पल आहे. याच्यामध्ये कलर्स पण आहे, हा ग्रे कलर आहे आणि हा एक ब्लॅक कलर आहे. भरपूर ऑप्शन्स आहेत या ठिकाणी चप्पल आणि शूजमध्ये, तुम्ही वरती बघू शकता.
आणि या लहान मुलांसाठी, किड्ससाठी पण या ठिकाणी सँडल्स आहेत. हे 222 रुपयाला किड्स सँडल आहे. खूप छान क्वालिटी आहे याची. मुलांसाठी खूप छान आणि पायासाठी पण एकदम परफेक्ट आहेत. एकदम सॉफ्ट आहे त्या. हे बघू शकता, हे पण छान आहे. एक एक वर्षापासूनच्या मुलांसाठी चप्पल्स आहेत या ठिकाणी. हे पण छान सँडल्स आहेत, ब्ल्यू आणि येलो कलरमध्ये. त्याचबरोबर तुम्ही इथे बघू शकता, हे लहान मुलींसाठी सुद्धा या ठिकाणी सँडल्स आहेत 185 रुपयापासून गर्ल्ससाठी. हे शूज आहेत मुलींसाठी. हे बघा, या ठिकाणी हे खूप छान छान सँडल्स आहेत, मोजडी सँडल्स आहेत. हे मुलींसाठी आहेत 155 रुपयापासून. खूप छान क्वालिटी आहे याची, तुम्ही बघू शकता. कलर्स पण एकदम छान आहेत. हा पिंक कलरचाही खूप छान आहे. 1 ते 2 वर्षांच्या मुलांसाठी सुद्धा आणि मुलींसाठी सुद्धा खूप चांगले ऑप्शन्स आहेत या ठिकाणी. हे बघा, ही मुलींसाठी खूप छान चप्पल आहे, एकदम सॉफ्ट आणि टिकाऊ. हे बघू शकता तुम्ही, मुलींसाठी खूप छान आहे ही. या ठिकाणी बघा आता लहान मुलांसाठी हे अशा प्रकारचे चप्पल्स आहेत, खूप छान आहे. तुम्ही बघू शकता ब्लू कलरमध्ये छान ऑप्शन आहेत. हे पण बघा, हे लहान मुलांसाठी आहेत या ठिकाणी, हे तुम्ही बघू शकता. 179 रुपीजमध्ये मुलांसाठी आणि मुलींसाठी सँडल्स आहेत या. एकदम सॉफ्ट मटेरियल आहे याचं, खूप छान मटेरियल आहे. ही चप्पल बघू शकता तुम्ही, ही चप्पल खूप छान आहे. बाहेर मुलं खेळायला जाताना त्यांना वापरण्यासाठी खूप चांगली चप्पल आहे ही, खूप चांगले ऑप्शन आहेत. ही बघा, ही लेडीज लहान मुलींसाठी छान ऑप्शन आहे. हे पण छान आहे चप्पल, याचा कलरही खूप छान आहे.
हे बघा, लाईट ब्लू कलरमध्ये चांगला ऑप्शन आहे. लहान मुलांसाठी शूज आणि सँडलची क्वालिटी एकदम मस्त आहे, छान आहे. आणि D-Martमध्ये असा सेल नेहमी लागतो. मला वाटतं प्रत्येक आठवड्याला नवीन काहीतरी या ठिकाणी येतच राहतं. तसंच या ठिकाणी हे आहे लेडीजसाठी, ह्या लेडीजसाठी चप्पल्स आहेत. या ठिकाणी लेडीजसाठी सँडल, चप्पल आणि घरगुती वापरण्यासाठी, घरात वापरण्यासाठी फ्लॅट चप्पल्स एकदम बजेट फ्रेंडलीमध्ये तुम्हाला भेटून जाईल. इतक्या कमी किमतीत फुटवेअर फक्त D-Martमध्येच मिळतं आणि क्वालिटीही एकदम छान राहते याची. हे बघा, छान चप्पल आहे ही लेडीजसाठी. फॅमिलीमधील सर्व लोकांसाठी या ठिकाणी एकाच ठिकाणी सगळ्या चपला भेटून जातात. आणि ह्या आहेत घरात वापरण्यासाठी चप्पल्स. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही मुलींसाठी सँडल्स आहेत. इकडं शूज पण आहेत, हे जेंट्ससाठी शूज आहेत. 745 रुपयापासून स्टार्टिंग होते या शूजची. क्वालिटी पण एकदम छान आहे याची. हे बघा, याच्यामध्ये कलर पण आहेत. तो ग्रे होता, ब्लॅक आहे, नेव्ही ब्ल्यू आहे. कलर्स पण एकदम छान आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर इकडे पण लेडीजसाठी खूप सारे ऑप्शन्स आहेत. हे सँडल्स आहेत, ब्लॅक कलर सँडल्स आहेत 369 रुपयाला. ही पण छान चप्पल आहे 499 रुपयाला. आणि हे शूज आहेत, लेडीज स्पोर्ट्स शूज आहेत. क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटी आहे, टॉप क्वालिटीचे आहेत सगळे या ठिकाणी. हे बघा, कलर पण एकदम छान आहेत. हे बघू शकता तुम्ही, लेडीज सँडल्स आहेत या ठिकाणी. लेडीजसाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऑप्शन आहेत, भरपूर ऑप्शन आहेत या ठिकाणी लेडीजसाठी.
ओव्हरऑल पाहिलं तर D-Mart Footwear Sale खूपच व्हॅल्यू फॉर मनी आहे आणि फॅमिली शॉपिंगसाठी बेस्ट प्लेस आहे हा. हे बघा, एकदम टॉप क्वालिटी आहे, खूप जास्त दिवस टिकतात या. हे बघा, 249 रुपीजमध्ये. ही बघा, ह्याची पण 279 रुपीजमध्ये आहे ही. याची पण क्वालिटी एकदम टॉप आहे, जास्त दिवस टिकतात या. म्हणजे तुम्ही कुठेही वापरू शकता, या शेतामध्ये, घरामध्ये, बाहेर फिरताना कुठेही वापरू शकता. रफ आणि टफ आहे त्या ठिकाणी सगळा माल. आणि हा माल कसा डायरेक्ट कंपनी थ्रू या ठिकाणी आलेला असतो, त्याच्यामुळे याची प्राईस पण कमी असते. तुम्ही बघू शकता 839 रुपीजमध्ये एकदम बेस्ट शूज आहेत, स्पोर्ट्स शूज आहेत, ही लेडीज शूज आहेत. बघा याची क्वालिटी बघा तुम्ही, खूप छान क्वालिटी आहे याची. इकडे शूज आहेत, या ठिकाणी सुद्धा चप्पल्स आणि शूज आहेत. हे जेंट्ससाठी आहे, घरगुती वापरण्यासाठी. हे 99 रुपयापासून स्टार्ट होते. हे 99 रुपयाला आहे एकदम घरात वापरण्यासाठी. 92 रुपीजपासून स्टार्टिंग होते या ठिकाणी. हे पण छान आहे ऑप्शन. इकडे तुम्ही बघू शकता या ठिकाणी पण शूज आहेत. हे जेंट्ससाठी एकदम मस्त क्वालिटीचे शूज आहेत. हे व्हाईट कलरमध्ये टॉप क्वालिटीचा माल आहे, तुम्ही बघू शकता, एकदम छान. हे बघा, खूप छान आहे. इकडे तुम्ही ऑफिससाठी शूज बघू शकता, 499 पासून स्टार्टिंग होते ऑफिससाठी. हे ऑफिससाठी आहेत. हे ब्लॅक कलरचे शूज सगळे लेदरमध्येच आहेत. हे या ठिकाणी मुलींसाठीच आहेत हे सँडल्स वगैरे, तुम्ही बघू शकता.
185 rupees. हे बघा, याची क्वालिटी पण खूप छान आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत शेअर करा. अशाच व्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर. धन्यवाद. Bye bye.